हृदयातल्या मंदिरामध्ये अंधार असेल तर आपल्या घरातल्या देवाऱ्यामध्ये दिवा किती जरी लावला तरी त्याचा काही उपयोग नसतो आपलं जीवन तर सुंदर आहेच परंतु झाडावरून गळून पडलेल्या एका कोमेजलेल्या सुगंध मालवलेल्या निश्चितच फूल असं मातीवर हळुवारपणे पडलेलं होतं आणि मातीनं त्याच्या नाजूक पाकळ्यांना जोजावत विचारलं अरे काही त्रास होतो आहे का तुला सुकून गेलेल्या त्या फुलानं देठापासून देह हलवण्याचा प्रयत्न केला परंतु त्याला काही बोलताच येत नव्हतं हो मग त्या फांद्यानेच सांगून दिलं काही क्षण असेच गेले आपल्या कोशीमध्ये येण्यास आतूर झालेल्या मातीनं पुन्हा कातर आवाजात विचारला अरे झाडावरून गळून पडल्यावर तुला काही त्रास झाला का फार वाईट वाटतं का रे तुला त्या लहान पाकण्यावर मंद स्मित झळकली कोमेस चाललेली होती फुल म्हणाला अरे काही क्षणभर मला थोडंसं वाईट वाटलं कारण झाडाशी पानाशी गुच्छांशी तिथल्या फुलांशी सगळ्यांशी एकरूप होऊन होतो ना मी ओबडधोबड फांद्याशी आता ताटातूट ता होणार म्हणून थोडंसं वाईट वाटलं आणि पुढच्या क्षणाला आनंदसुद्धा वाटला अरे जितका काळ झाडावर होतो ना तेव्हा वारा येऊन कानात गुंजण करायचा पाकळ्यांशी झटायचा झोंबायचा कधी कधी मला त्याचा रागच यायचा आणि त्यांच्यासोबत अल्लड होऊन उडत जावं कधी कधी मला वाटायचं पण तेव्हा मी झाडाचा एक भाग होतो त्यामुळं माझ्या एकट्याचा निर्णय तसा काही चालणारच नव्हता आणि तू आता स्वतंत्र झालास रेखादा पण आता तू क्षणाक्षणाला कोमेजेत चाललेला आहेस त्याचं काय दीर्घ उसासा टाकत फूल म्हणालं आता हवा जिकडं घेऊन जाईल तिकडं मी जाणार वाऱ्यावर स्वार होऊन जेव्हा जीव असेपर्यंत हे जग मी पाहून घेणार आणि एक एक पाकळ्या झडतील देठापासून तुटून जातील आणि जिथं माझा अखेरचा श्वास जाईन ना तिथल्या मातीशी मी एकरूप होऊन जाईन आणि मातीचं अंग होऊन जाईन तिच्या कुशीत मी एकरूप होऊन जाईन आणि मग नव्या बीजासाठी माझं खत होईल बीजातून अंकुरलेल्या झाडावर कोवळ्या फुलांचा एक टवटवीत गुच्छ असेल कदाचित कदाचित माझं कर्म चांगलं जर असेल तर मी सुद्धा त्या गुच्छात असेन फुलाचं उत्तर ऐकून सदगदीत झालेल्या मातीने त्याच्या सुरकुतलेल्या पाकळ्यांचं हलकं चुंबण घेऊन टाकलं काही वेळ निशब्द शांततेत गेला आणि पुढच्या क्षणी वाऱ्याची एक मंद झोळूक आली आणि फुलाला त्याच्या अंतिम सफरीवर घेऊन गेली आवडली त्या गोष्ट